ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
बीडच्या गुंडगिरीला अजित पवार लगाम कसा घालणार? संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचे धनंजय मुंडे कनेक्शन आणि यातून त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा पक्षाचे नेते अजित पवार यांनी घेतला होता. त्यानंतर जिल्ह्यातील भ्रष्टाचार, गुंडगिरी संपूर्ण बीडला सुतासारखं करण्यासाठी अजित पवार यांनी स्वतः जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं. 3 महिने उलटून गेले तरी जिल्ह्यातील गुंडगिरी, मारहाण, गँगवार थांबलेले नाहीत. शुक्रवारी शिवराज दिवटे या युवकाला अपहरण करून 10 ते 12 जणांनी बेदम मारहाण केली. तुझा संतोष देशमुख पार्ट 2 करू अशी धमकी आरोपींनी दिली. यावरून जिल्ह्याचं वातावरण तापलं आहे. परळी तालुक्यात रास्ता रोको करण्यात आला, तर उद्या बीड बंदची हाक देण्यात आली. शिवराज दिवटे याच्या भेटीला खासदार बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील जाऊन आले. परळीतील एक हाती सत्तेचा हा माज आहे असं सोनवणे म्हणाले. तर मनोज जरांगे पाटील यांनी आता आम्ही शांत बसणार नाही, गुंडांचा माज संपवणारच असा इशारा दिला. पालकमंत्री अजित पवार यांच्यावरही त्यांनी टीका केली. या पार्श्वभूमीवर उद्या दिनांक 19 रोजी अजित पवार बीड दौऱ्यावर येत आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीशिवाय परळी, अंबेजोगाई, गेवराईचाही ते दौरा करणार. शिवराज दिवटे याला परळीत मारहाण झाली असल्यामुळं अजित पवारांच्या या दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार. तर अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दिवटे यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळे या दौऱ्यात ते शिवराज दिवटेची भेट घेतात का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार. परळी, अंबेजोगाई व गेवराईचा दौरा करत ते विविध विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन करणार आहेत. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.